होत नाही. एक वर्षाचं पोरग असू द्या, कोणी पटकन काखेत घेते, दुकानात नेते, चॉकलेट घेऊन देते, त्याच्या गालाचा लाडच करते. पण तुम्ही कधी ऐकलं काय असं? सत्तर वर्षाचा बुडा एखाद्यानं कडेवर घेतला, दुकानात नेला, त्याला चॉकलेट दिलं आणि त्याच्या गालाचा लाड, असं होत नाही. लहानपण हे लहानपणच आहे. म्हणून लहानपण दे गा देवा, जे एकदा गेलं का डबल येत नाही तेच मागा लागते. नाही तर तुकोबारायानं अभंग बदलू लागता. म्हातारपण दे गा देवा, सर्दी खोकल्याचा मेवा. <laughs> हे म्हातारपण मागायची गरज नाही, ते आपोआपच मुक्कामी राहते. म्हणून त्या कान्होपात्रेनं ठरवलं का असा किती सुंदर आहे पाहण्याकरता वारकऱ्या संघ पंढरपूरला आली महाराज, आणि फक्त देवाच्या पायावर एकच बोट ठेवलं. आजही तुम्ही विठ्ठलाच्या पायावर पाहिलं तर तुम्हाला व्रण दिसते बोटाचं. आणि त्याच दिवशी तिनं ठरवलं का बस जगात याच्यापेक्षा सुंदर कोणी नाही, आणि आता हे सौंदर्य जगाकरता नसून जगाच्या मालका करताय. नमस्कार करा आणि डोकं पायावर ठेवलं तर उठलीच नाही. शेवटी वारकरी म्हणाले पुढे होय, दर्शन घेऊ दे बाकीच्यांना, पण ती लीन झाली भगवंताच्या पायाजवळ. उचलून पाहते तर देह ठेवला. शेवटी विठ्ठलाने स्वतः सांगितलं इकडे तिकडे समाधी देऊ नका, पंढरपूरच्या महाद्वारात गाभाऱ्यात उजव्या हाताला समाधी आहे. कोणाची? एका वेशेची मुलगी भक्ती करून धन्य झाली, कान्होपात्राला देवाने मंदिराच्या बाहेर जागा दिली, मंदिरात जागा दिली. असं विश्वाचं एकमेव पंढरपूर आहे मंदिर का जिथं देवाचं दर्शन नंतर आहे, पण एका वेशेच्या समाधीचं दर्शन आहे. का? अरे जातीनं वेशा होती पण अंतःकरण साधूपेक्षाही निर्मळ होत. अजामेळ भिल्ली तारिली कुंटिनी, नुसतं जगाच्या नाही प्रत्यक्ष पुराणी वंद्य केली. आणि तिसरं उदाहरण दिलं, जो रामायणासारख्या महाकाव्याचा डायरेक्टर आहे तो म्हणजे वाल्याकुडी तिसऱ्या चरणात. ब्रह्महत्या राशी पातकी अपार, वाल्मिकी किंकर वंद्य केला. किंकर म्हणजे पापाच्या एकदम खालची स्टेप, का पापाच्याही पलीकडे एखादा कोणता शब्द असेल तर तो किंकर आहे. तुकोबाराय म्हणतात त्यानं किती हत्या केल्या. आता काही ठिकाणी आपण ऐकत आलो की त्यानं सात जण भरले बुवा, त्याच्यानंतर एक ब्राह्मण माळाचा एक खळा त्या माठात टाकायचा, असे सात राजन भरले. आता ब्राह्मण काही नाही गेले असेल पंचांग सोडून तिकडे जंगलाईनं, पण त्यानं कोण मारलं? ब्रह्महत्या. ब्रह्महत्या पाच प्रकारच्या सांगितल्या पुन्हा. ब्रह्महत्या, सुरापानम, गेयम गुरुवांगणा तथा, असे पाच प्रकारचे पापशास्त्राने सांगितले. त्याच्यातला खोटं बोलणं एक पाप आहे, सुरापान म्हणजे मदिरापान करणे पाप आहे. त्याच्यानंतर गुरु माता म्हणजे आपल्या गुरुची पत्नी जर असेल तर तिच्यावर वाईट नजर ठेवणं हेही पाप आहे. असे पाच पाप सांगितले. ते सगळे पाप याच्याकडून घडले. पण एक दिवस नारद भेटले आणि माणसाला योग्य वयातच मार्गदर्शक भेटला तर मजा आहे, नाही तर दात गेल्यावर उपदेश भेटला काय करताय? हा, काही काही माणसानं नव्वद वर्षात देहदान केला. काय कामात पडते ते सांग बरं? नव्वद वर्षात ते डोळे कोण लावून आपल्याला? ते तर डोळ्यानं पिळून दिसत नाही, दुसरं काय करून लावून? म्हणून हे पहा, कधी कधी दान करावं? मरी गाय बम्मन को दान. गाय जोपर्यंत दूध देते तोपर्यंत मस्त घरी वापरत जा, आणि तिनं दूध देणं बंद केलं त्या कल्ला मग गोशाळेत घेऊन आम्ही दान केले. आता सर्व झालं. अरे काय, डोळे गेल्यावर टीव्ही पाहणं सोडली म्हणजे काय लयच मोठा पुरुषार्थ थोडी केला काही. डोळे गेल्यावर टीव्ही पाहणं सोड लागत नाही, टीव्हीच तुले सोडते. म्हणून सांगायचं तात्पर्य काय, कोणतं दान करावं? आपल्याला भाजी शेजारी द्यायचीच आहे ना, तर आपला स्वयंपाक झाल्याबरोबर नेऊन द्यायची. मग आपल्याला चटणी संग खायचं काम पडलं तरी चालते, याले म्हणते दान. नाही तर पुरे जेवण होऊ देत जा आणि मग वाया गेल्यापेक्षा चालली मग तिच्या घरी जेवली का, तेव्हा त्याने हातच बसली, पाय बरोबर बरोबर मी टायमावर आली भाजी घेऊन. समोर तिला वाटते किती प्रेम आहे, प्रेम फेम काही नाही, फेकून दिल्यापेक्षा तिनं तुला आणून दिली. म्हणून द्यायची आहे ना, मग पहिले देत जा. चला पुढे शूद्राचा रुपया आरतीत टाकत जा आणि इमानाला काय म्हणून वर्त पाहत जा. काय एकानं भागवताच्या ग्रंथ पूजेत मला नोट दिली, अजून माझ्या जवळ आहे. खोटं बोलत असेल तर दाखवून देईल पुढच्या वर्षी आणून. अर्धी दहाची आणि अर्धी वीसची चिपकून दिली त्यानं. अजूनही मला हिशोब नाही लागून गेला. पंधरा धराव का तीस धराव? बरं बँकेत मॅनेजरला म्हटलं याचे किती धरतात, तो म्हणे माझ्या उभ्या नोकरी अशी नोटच नाही पाहिली म्हणे. बरं नाशिकले छापखान्यात विचारलं तर तो म्हणे कंपनीतच बनत नाही. म्हणजे लोक साधे सधे नका समजू तुम्ही, चाराने आठाने चालते का आता? हेही ग्रंथ पूजेत देते लोक आम्हाला. तर तुम्हाला वाटतं मजा आहे आमची, अबे जे चालत नाही ते आम्हाला देते लोक. विनोदाने बोललो मी, पण काय द्यावं महाराज. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, योग्य वळणावरून योग्य पाय घसरताना कोणीतरी सावणारा सावरणारा भेटावा तर तर जीवनाची मजा आहे. आणि नेमकं वाली वाल्या कोड्याला तेव्हा नारद भेटले. उलट का होईना, फक्त मन. तो म्हणे मला राम येत नाही, मग काय येते म्हणे मारा होऊ दे चल. उलटा नाम जपत विज्ञानो. सगळ्यांना माहित आहे का उलट जपलं त्याने. पण तुलसी मेरे राम को रिज भजो या की भूमी फेके उगेंगे उलटे सीधे बीज. जमिनीत फेकलेलं बी सरक पडो की उलट पडो, जसं त्याचं झाड निघते तसं देवाचं नाव कसं घेतलं तरी त्याचा रिझल्ट चांगला लागल्याशिवाय राहत नाही. आणि याला सगळ्याला जर कारणीभूत काही असेल तो का म्हणे भजन प्रमाण. तुका म्हणे ते भजन प्रमाण काय थोडपण जाळावे ते. केवळ टाळ मृदंग किंवा असं गायन करत राहणं म्हणजेच भजन नव्हे सज्जन हो. समर्थ सद्गुरू गजानन महाराजांनी अख्ख्या जगाचं कल्याण करण्याकरता गण गण गणात बोते एवढाच मंत्र, तेही भजन त्यांचं आहे. त्याच्यानंतर सखुआई आपल्या विदेही अवस्थेतून जगत कल्याण करण्याकरता हेही त्यांचं एक भजनच आहे. भजन म्हणजे दुसऱ्याच्या कल्याणाकरता केलेली साधना. याच्या व्यतिरिक्त तुकोबाराय म्हणतात तुमच्याजवळ लाख करोडो असतील ते काही कामाचं नाही. काय थोरपण जाळावे ते अजामेळ भिल्ली तारिले कुंटिनी प्रत्यक्ष पुराणी वंदे केली. फक्त एकच महत्वाचा अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा तुका म्हणे सुखा पार नाही. म्हणून सखुआईंचा हा पवित्र प्रगट दिन उत्सव सोहळा, ज्यामध्ये सात दिवसीय अमृतमय नामसंकीर्तन ज्ञानयज्ञ, ज्यामध्ये आजची दुसऱ्या दिवसाची कीर्तन रूपी सेवा आमचे आदरणीय हरिभक्तीपरायण दिलीप महाराज आणि आपल्या गावातील काही मंडळी आहे त्यांच्या निमंत्रणातून इथे येण्याचा योग आहे. आणि आपल्या पुढे जे काही बोलता आलं ते फक्त विचार मांडण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामध्ये काय योग्य आहे अयोग्य आहे भगवंताला माहीत. कीर्तनाकरता लागणारी पवित्र सामुग्री लावणी मृदंग श्रुती टाळ घोष ब्रह्मरस आवडीने उत्कृष्ट सर्व गुणीजन मंडळी सर्वांच्या चरणी विनम्र भावाने नतमस्तक होतो.
साऊंड सिस्टीम तथा कार्यकर्ते मंडळी, अन्नदान करणारी मंडळी आणि या सातही दिवसाच्या कार्यक्रमाला जीवस्य कंठस्य सहकार्य करणारी मंडळी सर्वांच्या चरणी नतमस्तक होतो आणि झालेली सेवा या ठिकाणी थांबवतो. तरी न्यूनते पुरते अधिकते सरते करून घ्यावे तुमते विनवितासे. पायाच्या प्रसादे काही बोलिलो विनोदे मज क्षमा करणे संती नव्हे अंगभूत युक्ती नुया उपदेश तुमचे बडबडिलो शेष तुमच्या कृपेचे पोसणे जन्मोजन्मी तुका म्हणे विठ्ठल.